एट्रॉसिटीज केसेस आहेत त्यातल्या जेन्युन केसेस किती आहेत ब्राह्मणांच्या अगेन्स्ट किती आहेत प्रत्येक कास्टच्या अगेन्स्ट किती आहेत ह्याचा सेन्सेस काढा आर टाकून गेल्या पाच वर्षाच्या म्हणते मी दहा पण नाही कारण हे अख्खर रॅकेट चितळेला बोलवून ब्राह्मण एक परिषद बरवली आणि या परिषदेमध्ये दलितांना टार्गेट करण्यात आलं अनुसूचित जाती जमातीच्या अॅट्रॉसिटी ऍक्टला टार्गेट करण्यात आलं दलितांना हिनवण्यात आलं कसा वापर आम्ही करतोय कसे आम्ही हिन आहोत याबद्दल भाषण झाली या, या सगळ्या परिषदेची चौकशी तात्काळ बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी करावी आणि असं ब्राह्मण यक्के परिषद भरवणाऱ्या आयोजकाला आणि त्या बाईला तात्काळ जेलमध्ये टाकावं त्या बाईवरती अॅट्रॉसिटी अॅक्ट चे आहेत ह्या माहित असताना तिला गरळ वखायला परळीमध्ये बोलवलं आम्ही कदापि सहन करणार नाही कोणी किती खोटे गुन्हे दाखल केले कोण कसा फासला याचा आरटीआय टाकायला घेत किती सांगते टाक ना आरटीआय शहात्तर किती झाले महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींचे अपहरण किती झाले महाराष्ट्रात ते टाक अट्रॉसिटी अॅक्ट मध्ये बी फायनल किती झाल्या ते टाक कशा प्रकारे अॅट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाल्यावरती क्रॉस दरोडा तीनशे शहात्तर तीनशे चोपन्न दाखल झाल्या तेही टाक किंमत असेल तर बोलव मला दोघ जण बसून आपण त्या ठिकाणी चर्चा करू नीच मानसिकता जातीची मानसिकता आणि लय विद्वान झाल्यासारखं तिला जर परिषदेला बोलवाय लागले तर या ठिकाणी कुठतरी दलितांना टार्गेट करण्याचा या मागे उद्देश हा दिसतोय परळीमध्ये झालेली ही ब्राह्मण एक परिषद दलित विरोधी परिषद होती असा आम्ही जाहीर करतोय तात्काळ या सगळ्या परिषदेची चौकशी झाली पाहिजे आणि त्या आयोजकाला आणि या बाईला जेलमध्ये टाकलं पाहिजे अॅट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे याद राखा घरळ ओकण्यासाठी जर परिषदा घेताल दलितांना टार्गेट आणि हिनवण्यासाठी परिषद घेताल तर याद राखा परळी हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे बीड जिल्हा आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे त्या आयोजकांनी जर तात्काळ माफी मागितली नाही तर परळीमध्येच अट्रॉसिटी ऍक्ट आणखी कडक करावा आणि दलित परिषद काय असते हे घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतोय तात्काळ पळईच्या हद्दीतील डीवायस पीने याची दखल घ्यावी आणि हे जे आयोजक आहे त्यांना बोलून घ्यावं या बाईला महाराष्ट्रात फिरण्यापासून बंदी घालावी जातीयता फिरत निघालेली महाराष्ट्रातला कायदा व सुव्यस्था एक दिवशी बिघडवल्याशिवाय राहणार नाही हिच्या तोंडात सातत्याने दलितांच्या विरोधातली गरळ असते त्याच्यामुळे प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा याच्यावरती झाली पाहिजे आणि ऐकत नसेल तर मोकासारखा गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकलं पाहिजे हजारो वर्ष झालं तरी सडलेल्या मेंदूचा सडलेला वास जाती जात नाही दुर्दैव आहे हा मनुवाद आहे आणि या विरोधात आम्ही लढल्याशिवाय शांत बसणार नाही पोलिस अधीक्षकांनी व्हायरल होत असलेल्या त्या बाईच्या व्हिडिओची दखल घ्यावी आणि दलितांना हिनवणाऱ्या या परिषदेवरती कारवाई करावी अशी ऑल इंडिया प्रांदर्शनेची